कोल्हापूर म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिला येतो तो तांबडा पांढरा रस्सा, तिथला ऊस, तिथला गूळ, त्यासोबतच तिथला लावणीचा फड आणि कुस्ती. कुस्तीनंतर आठवतं ते तिथलं राजकारण. नमस्कार, मी सलोनी शेलकर पाटील आणि तुम्ही बघताय Y Marathi. Lok Sabha निवडणुकीसाठी सर्व पक्ष आत्तापासूनच तयारीला लागले आहेत. राज्यात झालेल्या उलथापालथीनंतर सर्व राजकीय समीकरणं बिघडली आहेत. यामुळं महाविकास आघाडीसह महायुतीला देखील जागा वाटप ही डोकेदुखी ठरत आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाला असल्याची माहिती समोर येत आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघ हा सध्या शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहे. मात्र बदललेल्या राजकीय समीकरणांनुसार येत्या लोकसभा निवडणुकीत या दोन्ही जागांपैकी एक जागा भाजपला सोडावी लागणार आहे. अशा पद्धतीचे संकेत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील हातकणंगले आणि Kolhapur Loksabha मतदारसंघापैकी एका जागेवर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडणूक लढवावा अशी इच्छा भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून व्यक्त केली जात आहे. या दोन्ही जागांवर सध्या विद्यमान खासदार हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत. राज्यात भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट अशी महायुतीचं सरकार आहे. यामुळं आगामी लोकसभेच्या जागा वाटपात कोल्हापूर आणि हातकणंगले जागा वाटप महायुती आणि महाविकास आघाडी दोघांना डोकेदुखी ठरणार आहे. दोन हजार एकोणीस साली शिवसेनेनं सर्वाधिक म्हणजे सव्वीस टक्के मतदान घेतलं. काँग्रेसला एकोणीस टक्के लोकांनी पसंती दर्शवली तर अपक्ष उमेदवारांनी एकोणीस टक्के मतं घेत सर्वांना धक्का दिला. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला कोल्हापूरच्या जनतेनं साफ नाकारलं. कोल्हापूरची जागा राष्ट्रवादीच्या ताब्यात होती, पण केवळ अकरा टक्के लोकांनी राष्ट्रवादीला मतदान केलं. जनसुराज्य शक्ती पक्षाला तब्बल आठ टक्के मतं मिळाली. पण आता सर्व समीकरणं बदलली आहेत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युती होती आणि त्यावेळी जागा वाटपात कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा हे दोन्ही मतदारसंघ त्यावेळच्या शिवसेनेच्या वाट्याला आले. त्यानुसार कोल्हापुरातून खासदार संजय मंडलिक तर हातकणंगलेतून खासदार धैर्यशील माने विजयी झाले. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत केलेल्या बंडानंतर जिल्ह्यातील दोन्ही खासदारांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तर गेल्या काही दिवसांपूर्वी महायुतीमध्ये वरिष्ठ पातळीवर झालेल्या चर्चेत राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी सव्वीस मतदारसंघ भाजपच्या वाट्याला तर उर्वरित बावीस जागा या शिंदे आणि अजित पवार गटाला विभागून देण्याचा प्राथमिक फॉर्म्युला तयार झाला आहे. यामध्ये अंतिम चर्चेमध्ये तडजोड होऊ शकते.
मात्र गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा विचार केला तर भाजप आणि शिवसेनेची युती असताना राज्यात भाजपला पंचवीस जागा मिळाल्या होत्या. त्यापैकी भाजपने तेवीस जागा जिंकल्या होत्या, तर शिवसेना तेवीस जागांवर निवडणूक लढवत अठरा जागा जिंकली होती. दोन हजार चोवीस साठी भाजपनं एका वाढीव जागेची मागणी केली असून ही वाढीव जागा कोल्हापूर किंवा हातकणंगलेची असू शकते. सध्या या दोन्ही मतदारसंघांचा आढावा घेतला तर महायुतीमधील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोघांकडे देखील ताकदीचा उमेदवार नाही. अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे माजी आमदार के पी पाटील यांचे मेहुणे ए वाय पाटील भाजपच्या वाटेवर आहेत. भाजप त्यांना येणाऱ्या निवडणुकीत राधानगरीचा एक आश्वासक चेहरा म्हणून उतरवू शकतं. शिवाय जिल्ह्यात भाजपचा एकही आमदार नसल्यानं जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवायची असेल तर या दोन्हीपैकी एका जागेवर भाजपच्या निवडणूक चिन्हावर उमेदवार निवडून यायला हवा, अशी मागणी भाजपमधून केली जात आहे. शिवाय भाजपने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात केलेल्या सर्वेनुसार शिंदे गटाच्या दोन्ही विद्यमान खासदारांवर मतदारांची नाराजी असल्याचं उघड झालं आहे. सध्या दोन्ही जागांवर शिंदे गटाचा दावा ठाम असला तरी जिल्ह्यातील एका जागेच्या बदल्यात अन्य जिल्ह्यातील एक जागा शिंदे गटाला देऊन त्याची भरपाई केली जाण्याची शक्यता आहे. यापैकी कोल्हापूर आणि हातकणंगले संघापैकी कोणत्या मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाला पाणी सोडावं लागणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं बनलं आहे. काँग्रेसला देखील कोल्हापूरची एक जागा लढवण्याची इच्छा असली तरी उमेदवार मिळत नसल्यानं अद्याप उमेदवारी कोणाला द्यायची हेच ठरत नाही. येथे काँग्रेसचे आमदार पी एन पाटील आणि आमदार सतेज पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पण बाजीराव खाडे यांचं नाव काँग्रेसकडून सर्वाधिक चर्चेत आहे. बाजीराव खाडे आणि प्रियंका गांधी यांचे खूप जवळचे संबंध आहेत. बाजीराव खाडे यांनी प्रियंका गांधींच्या काँग्रेसच्या उत्तर प्रदेश पूर्व विभागाचं प्रभारी सचिव म्हणून काम केलेलं आहे. याशिवाय Kolhapur Loksabha क्षेत्रात सगळीकडे बाजीराव खाडेंचे होर्डिंग्ज दिसत आहेत. काँग्रेसच्या तरुण मंडळात तर बाजीराव खाडेच पुढचा खासदार असं ठामपणे प्रचार केला जात आहे. जर शरद पवारांनी खाडेंना साथ दिली तर मात्र यावेळी कोल्हापुरातून काँग्रेसचा खासदार जाणार हे जवळपास निश्चित आहे. एका बाजूला शिवसेना आणि काँग्रेसमध्ये हे चित्र असताना गेल्या काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या उभ्या फुटीनंतर कागलपुरती मर्यादित असलेली राष्ट्रवादी काँग्रेस ही अजितदादांसोबत गेल्यानं शरद पवार गटाला मोठा संघर्ष करावा लागणार आहे. अजित पवार गटासोबत जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील गेल्यानं शरद पवार गटाची जिल्हाध्यक्ष पदाची माळ गळ्यात पडलेल्या व्ही बी पाटील यांनी लोकसभा लढवायची इच्छा व्यक्त केली आहे. व्ही बी पाटील हे उद्योजक असून जिल्ह्यातील अनेक संस्थेत ते पदाधिकारी आणि संचालक आहेत. तर शरद पवार आणि छत्रपती घराण्याचे सुद्धा निकटचे संबंध आहेत. मात्र लोकसभा आणि विधानसभा कोणतीही निवडणूक लढवण्याचा अनुभव त्यांच्याकडे नसल्यानं त्यांना कितपत यश मिळेल हा विचार करणं गरजेचं आहे. एकूणच काय तर कोल्हापूरकरांचा विषयच हार्ड आहे. म्हणजे भल्या भल्यांना आसमान दाखवणाऱ्या कोल्हापूरकरांच्या मनात नेमकं काय आहे ते दोन हजार चोवीस ला कळेलच. पण कोल्हापूरमधला पुढचा खासदार कोण होणार आहे याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सोबतच Y Marathi ला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.